I R C T सीच्या टेंडरमध्ये बदल केल्याच्या प्रकरणातली महत्त्वाची आणि मोठी अपडेट. Lalu Prasad Yadav यांच्यावर केलेले आरोप कोर्टाकडून निश्चित झाल्याचं बघायला मिळत आहे. चार्जशीटमध्ये उल्लेख केलेले आरोप प्राथमिकदृष्ट्या खरे असल्याचं कोर्टानं महत्त्वाचं निरीक्षण दिलंय. आरोप खोटे आहेत, पुढच्या कारवाईला सामोरं जाऊ असं Lalu Prasad Yadav यांनी म्हटलेलं होतं. अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट, I R C टीच्या टेंडरमध्ये बदल केल्याच्या प्रकरणातली ही महत्त्वाची अपडेट आहे. जे आरोप होते Lalu Prasad Yadav यांच्यावर ते आरोप आता कोर्टानं निश्चित केल्याचं आपण बघू शकतोय. आणि या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, मोठी अपडेट म्हणावी लागेल.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन केसेस आहे. I R C T सीच्या एका टेंडरमध्ये जमीन जी आहे ती देण्यात आलेली आहे Lalu Prasad Yadav यांच्या कुटुंबाला, असा आरोप आहे. आणि दुसरा मुद्दा याच्यामध्ये एक आहे लँड फॉर जॉब, म्हणजे Lalu Prasad Yadav दोन हजार चार आणि दोन हजार नऊच्या दरम्यान जेव्हा रेल्वे मंत्री होते त्याच दरम्यान त्यांनी रेल्वेमध्ये गट ड वर्गातील काही विद्यार्थ्यांना, तरुणांना, उमेदवारांना नोकरी दिली होती. त्या बदल्यामध्ये बिहारच्या भागामध्ये पटना या ठिकाणी जमीन घेण्यात आली होती.
मध्ये पटना या ठिकाणी जमीन घेण्यात आली होती. लँड फॉर जॉब असे दोन प्रकरणं आहेत. दोन हजार चार ते दोन हजार नऊ च्या दरम्यानची ही प्रकरण आहे. मे दोन हजार बावीस मध्ये या सगळ्या संदर्भामध्ये सीबीआयने केस हातात घेतली, चार्जशीट दाखल केली, तेव्हापासून हा खटला सुरू आहे. या सगळ्यामध्ये दोन्ही खटल्यामध्ये आज न्यायालयानं प्रा-, प्राथमिकदृष्ट्या तुम्ही गिल्टी आहात असं Lalu Prasad Yadav, राबडी देवी, तेजस्वी यादव यांना म्हटलेलं आहे. त्यामुळं या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांना दोषी ठरवण्यात आलंय. दुसरं एक प्रकरण यामध्ये आहे की जेव्हा अशा प्रकारे न्यायालयामध्ये सुनावणी होते, सुनावणीमध्ये न्यायालय विचारतं की तुम्ही या संदर्भामध्ये दोषी ठरत आहात, प्राथमिकदृष्ट्या तुम्हाला दोष मान्य आहे का, तर Lalu Prasad Yadav, राबडी देवी आणि तेजस्वी यादव यांनी कोर्टामध्ये सांगितलेलं आहे की आम्हाला हे आरोप मान्य नाही, आम्ही कायदेशीर लढ्याला सामोरे जाणार आहोत. मात्र एकीकडे बिहार विधानसभा निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे, त्यामध्ये Lalu Prasad Yadav आणि त्यांचा पक्ष मैदानात उतरलेला असताना त्या या घोटाळ्यामध्ये त्यांना प्राथमिकदृष्ट्या दोषी मानलं जाणं हे कुठेतरी निवडणुकीच्या रिंगणामध्ये एक राजकारणाला, अ, सुरुवात करण्यासारखं आहे.
नक्कीच नक्की शिवाजी, खरं तर या सगळ्या घडामोडींकडे असंच लक्ष ठेवून राहा.
त्यांच्यावरती पुन्हा एकदा
तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.